भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय। भवानी जय, भवानी जय, जय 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 भवानी जय, जय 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 शिवाजी। बोल पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, गणपती बाप्पा। आज मला अतिशय आनंद आहे की महाराष्ट्र या ठिकाणी स्वित्झर्लंडमध्ये बृहन महाराष्ट्र मंडळाच्या माध्यमातून मला बघायला मिळतो आहे आणि बृहन महाराष्ट्र मंडळाने केवळ स्वित्झर्लंड नाही तर युरोपमधल्या अन्य देशातनही आज या ठिकाणी प्रतिनिधी बोलवले. सर्वात पहिल्यांदा मी आपल्या सर्वांचे आभार मानतो की जे मराठमोळं स्वागत आपण सर्वांनी या ठिकाणी माझं केलं. मी महाराष्ट्रात आहे की झुरिकला आहे असा प्रश्न मला पडला. पारंपरिक वेश, पारंपरिक पद्धती आणि पारंपरिक उत्साह या तिन्ही गोष्टी या स्वागतामध्ये मला पाहायला मिळाल्या आणि मी हे समजू शकतो की याकरता आपण सगळ्यांनी किती मेहनत घेतली असेल. एकतर इथे सकाळी 6 वाजता स्वागताला यायचं म्हणजे आपल्यापैकी अनेक लोक रात्रभर जागे असाल, पण तरी देखील उत्साहामध्ये मात्र कुठलीही कमतरता या ठिकाणी दिसली नाही. विशेषतः आमच्या ज्या बहिणींनी लेझिम या ठिकाणी सादर केलं त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. असं वाटत होतं की कदाचित त्या रोज प्रॅक्टिस करतायत, इतक्या सफाईदारपणे त्यांनी या ठिकाणी लेझिमचं नृत्य सादर केलं. आणि आपली जी पद्धत आहे की कुठलंही स्वागत हे लेझिम पथकाने आपण त्या ठिकाणी करतो. आणि हळूच माझ्या कानात सांगण्यात आलं की आम्हाला तर ढोल पथकही ठेवायचं होतं, पण इथल्या कायद्यात सकाळी सकाळी रविवारी अशा पद्धतीने ढोल वाजवता येत नाही, त्यामुळे ते आम्ही ठेवलेलं नाही.
या ठिकाणी जी सादरीकरणं झाली ती देखील अतिशय सुंदर झाली. विशेषतः आजचा सुपरस्टार तर विवानच आहे, त्याचं आपण सगळे अतिशय मनापासून अभिनंदन करू. आणि खरोखर मगाशी जसं कोणीतरी सांगितलं की आपली पुढची पिढी जर अशा पद्धतीनं महाराष्ट्र सांगत असेल तर आपल्याला चिंता करण्याचं कारण नाही आहे. निश्चितपणे महाराष्ट्र हा जो छत्रपती शिवरायांनी घडवलेला महाराष्ट्र आहे तो अशाच पद्धतीनं नेहमीच पुढे जात राहील. पण त्यासोबत महाराष्ट्राची जी काही समृद्धी आहे ती समृद्धी महाराष्ट्राच्या वारीमध्ये आहे. आणि ही वारीची परंपरा, ज्या परंपरेने महाराष्ट्राला समृद्ध ठेवलं, ज्या परंपरेने आक्रमणाच्या काळातही आम्हाला निराश होऊ दिला नाही, अशी ही वारीची परंपरा की जी औरंगजेबही बंद करू शकला नाही, अशी ही वारीची परंपरा आज या ठिकाणी आपण जी सादर केली ती खरोखर अतिशय सुंदर अशा पद्धतीनं विठू माऊली जणू काही या ठिकाणी विठ्ठल रुक्माई आमचे प्रगट झाले होते अशा पद्धतीनं ही वारीची परंपरा या ठिकाणी सादर झाली. जी गाणी या ठिकाणी गायली गेलीत, वसंत बापटांचं गर्जा महाराष्ट्र असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारे जे काही आपल्यासमोर सादरीकरण झालं, खरोखर मी असं म्हणेन की अगदी आपल्यातला जो मराठीपणा आपल्यातला आहे ते जागृत व्हावं अशा पद्धतीनंच हे सादरीकरण या ठिकाणी सगळी झालीत. आणि विशेषतः वेगवेगळ्या ठिकाणून आलेले जे आपले प्रतिनिधी आहेत त्यांनीही खूप छान पद्धतीनं त्या त्या ठिकाणी ते काय करतायत हे आपल्या पुढे मांडलं आणि पुढे आपल्याला काय करायचं आहे याचा देखील एक अतिशय चांगला विचार आपल्या सगळ्यांच्या या मार्गदर्शनातून या ठिकाणी मिळाला. आणि आता आपण सगळे एका गोष्टीकरता फार उत्साही आहोत आणि तो म्हणजे महा NRI connect. Maha NRI connect हा जो प्लॅटफॉर्म आपण तयार करणार आहोत, आज आमच्या जो आपला डायस्पोरा आहे, जगभरामधले मराठी लोक इतक्या वेगवेगळ्या गोष्टी करतायत आणि त्यातल्या अनेक गोष्टी या अतिशय अर्थपूर्ण अशा प्रकारच्या आहेत, अतिशय ज्याला म्हणतात नेत्रदीपक अशा प्रकारच्या आहेत, अतिशय परिवर्तनशील अशा प्रकारच्या आहेत. अशा या सगळ्या गोष्टी एकमेकासोबत त्या ठिकाणी शेअरही झाल्या पाहिजेत, एकमेकाला समजलेही पाहिजेत, कारण शेवटी आपण बृहन महाराष्ट्र म्हटलेलं आहे, त्यामुळे त्याचं जे बृहत स्वरूप आहे ते स्वरूप जगाच्या पाठीवर कुठेही गेलो तरी त्या ठिकाणी जे आमचे मराठी जन आहेत त्यांचा कनेक्ट हा जगातल्या इतर मराठी जनांशी असला पाहिजे. मला असं वाटतं याकरता हा एक अतिशय सुंदर प्लॅटफॉर्म आपण तयार करतोय, जो प्लॅटफॉर्म जो छत्रपती शिवरायांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलं होतं की स्वदेश स्वधर्म आणि स्वभाषा या तीन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. या तिन्ही गोष्टी या एका प्लॅटफॉर्मच्या माध्यमातनं आपल्या सर्वांना कनेक्ट करतील, आपल्या सर्वांना जोडतील आणि निश्चितच त्यातनं एक नवीन समृद्धीची वाट ही आपल्या सर्वांना या कनेक्टच्या माध्यमातून पाहायला मिळेल. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपली मराठी भाषा आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी तिला अभिजात भाषेचा दर्जा दिला. मी नेहमी असं सांगतो की मराठी भाषा अभिजात होतीच, परंतु त्याला राजमान्यता मिळणं हे महत्त्वाचं होतं आणि या निर्णयामुळे राजमान्यता मिळाली आणि आपल्या सर्वांना अभिमान आहे की आता मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. आणि या मराठी भाषेच्या संवर्धनाकरता, मराठी भाषेच्या ला अधिक समृद्ध आणि संपन्न करण्याकरता आपण सगळे मिळून या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि खरोखर यामध्ये आपलं जे काम आहे ते याकरता अतिशय महत्त्वाचं आहे की आपण भारताबाहेर, युरोपमध्ये, वेगवेगळ्या देशांमध्ये मराठी शाळा चालवता, मुलांना मराठी शिकवता. कारण भाषा एक असं माध्यम आहे की त्या भाषेने आपली संस्कृती, आपले संस्कार, आपले उत्सव, आपल्या परंपरा या सगळ्या गोष्टींशी आपण जोडलं जातो. आपलं साहित्य असेल, आपल्या कला असतील, या प्रत्येक गोष्टीशी आपण जोडलं जातो. आणि आजही मला असं वाटतं की भारतातलं जसं महाराष्ट्र हा एक प्रकारे सगळ्यात समृद्ध राज्य म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जातं, पण भारतामध्ये सांस्कृतिकदृष्ट्याही सर्वात समृद्ध समाज जर कुठे असेल तर तो महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे केवळ महाराष्ट्राने भौतिक समृद्धी मिळवलेली नाही, तर सांस्कृतिक समृद्धी देखील आम्ही मिळवलेली आहे. आणि मला असं वाटतं की खरं तर आम्ही आमची सांस्कृतिक समृद्धी टिकवली म्हणूनच भौतिकदृष्ट्या आम्ही समृद्ध होतो आहोत, असं जर मी म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही. आज मला सांगताना आनंद वाटतो की ज्या प्रकारची प्रगती आपला महाराष्ट्र करतोय, आज ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीकडे आम्ही चाललो आहोत. आत्ता तरी कोणाशी स्पर्धा नाही आहे, कारण महाराष्ट्र या स्पर्धेमध्ये इतका पुढे आहे की आपल्या नंतर जो या स्पर्धेमध्ये दुसरं राज्य आहे ते राज्य आपल्यापेक्षा अर्ध्यावर आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की पहिली सब नॅशनल ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी भारतातली आपला महाराष्ट्रच असेल आणि पुढच्या 3 ते 4 वर्षामध्ये हे करून दाखवण्याचा प्रयत्न आम्हाला सगळ्यांना करायचा आहे. आज जसा मगाशी उल्लेख झाला की महाराष्ट्र FDIमध्ये नंबर 1 आहे, महाराष्ट्र स्टार्टअपमध्ये नंबर 1 आहे, महाराष्ट्र आपण जर विचार केला तर एक्सपोर्टमध्ये आज पहिल्या क्रमांकावर आहे.
महाराष्ट्र मॅन्युफॅक्चरिंगमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. देशामध्ये जी काही डेटा सेंटर कॅपॅसिटी तयार झाली आहे त्याची 60% डेटा सेंटर कॅपॅसिटी ही आज महाराष्ट्राने तयार केलेली आहे. महाराष्ट्र आता AIमध्ये नंबर 1 आहे, महाराष्ट्र डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंगमध्ये नंबर 1 आहे. त्यामुळे पहिल्या क्रमांकाची ही जी यादी आहे ही एक प्रकारे न संपणारी अशा प्रकारची यादी महाराष्ट्राची आहे. ज्या प्रकारे मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालं, त्यात सर्वाधिक आयकॉनिक इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणारा देखील महाराष्ट्र आहे. आताच मुंबईचा उल्लेख झाला. मुंबई हे टोटली आपण ट्रान्सफॉर्म केलेलं आहे आणि पुढच्या काळात ते अजून ट्रान्सफॉर्म करणार आहोत. मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, आजपासनं दरवर्षी तुम्ही जेव्हा मुंबईला याल, प्रत्येक वर्षी तुम्हाला एक बदललेली मुंबई दिसेल आणि 2030 साली जगातल्या कुठल्याही विकसित राष्ट्राची जी राजधानी आहे त्यापेक्षा उत्तम अशा प्रकारची मुंबई ही पुढच्या 5 वर्षामध्येच आपल्याला तयार झालेली दिसेल. आणि केवळ मुंबईच नाही तर हे ट्रान्सफॉर्मेशन पुण्यातही दिसेल, हे ट्रान्सफॉर्मेशन छत्रपती संभाजीनगरलाही दिसेल, हे नागपूरलाही दिसेल, हे नाशिकलाही दिसेल, हे कोल्हापूरलाही दिसेल. अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण आता आपल्या कार्याचा वेग पकडलेला आहे आणि मला विश्वास आहे की आपली टॅगलाईनच आहे आता महाराष्ट्र थांबणार नाही, त्यामुळे महाराष्ट्र आता अतिशय वेगाने पुढे जाणार आहे. आणि या सगळ्या आपल्या वेगामध्ये आपल्या सगळ्यांचा जो सहभाग आहे तो अत्यंत मोलाचा आहे. मला असं वाटतं की एक प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या देशातले महाराष्ट्राचे आणि मराठीचे राजदूत आहात. तुम्ही या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राची संस्कृती, आपली भाषा याचा एक परिणाम, एक इम्पॅक्ट हा तयार करता. आणि विशेषतः ज्या प्रकारे आपल्या मराठी कम्युनिटीने, आपल्या सगळ्या मराठी लोकांनी जगभरात नाव कमावलेलं आहे, अनेक वेळा तुमच्याकडे पाहून त्या ठिकाणी आम्हाला सन्मान मिळतो की मराठी आहेत म्हणजे चांगले आहेत, कारण या देशामधल्या मराठी लोकांनी चांगलं काम केलं आहे. म्हणून मी तुमचं अतिशय मनापासून आभार मानतो की तुम्ही त्या त्या देशाच्या संस्कृतीमध्ये, त्या त्या देशाच्या व्यवसायामध्ये, त्या त्या देशाच्या बिझनेसेसमध्ये जे काही कार्य केलेलं आहे, वेगवेगळ्या सेक्टरमध्ये जे काही कार्य केलेलं आहे, तिथल्या वेगवेगळ्या एंटिटीजला, वेगवेगळ्या कंपन्यांना महान बनवण्याकरता जर तुमचं कॉन्ट्रीब्युशन आहे, त्यामुळे निश्चितपणे आम्हालाही त्याचा फायदा मिळतो. आणि एक प्रकारे आपल्या सगळ्यांचा जो कंडक्ट आहे, आपल्या सगळ्यांचं जे वागणं आहे, तो आमच्याकरता एक पासपोर्ट तयार होतो की आपल्याला भारतात कुठे जायचं आहे, तर आपल्याला महाराष्ट्रात जायचं आहे, कारण मराठी माणूस हा एंटरप्राइझिंग आहे, मराठी माणूस हा वेलकमिंग आहे, मराठी माणूस हा मेहनती आहे. अशा पद्धतीनं आपल्या सगळ्या मराठी माणसाची एक प्रतिमा ही तुम्ही परदेशामध्ये या ठिकाणी तयार केली आहे आणि म्हणून तुमचे अतिशय मनापासून आभार मानतो. आज खरं म्हणजे काय बोलावं आणि काय बोलू नये अशा प्रकारचं माझ्यासमोर संभ्रम आहे, कारण मी बोलत राहिलो म्हणजे नेत्याला तर माईक दिला तर तो किती वेळ बोलतो, पण मनातनं अनेक गोष्टी मला बोलाव्याशा वाटतात. पण तुमच्या या सगळ्या स्वागताने मी निश्चितपणे भारावून गेलो आणि मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की आम्ही एक अशा प्रकारचा महाराष्ट्र आणि अशा प्रकारचा देश तयार करतो आहोत की परदेशामध्ये राहून तुम्हालाही आपल्या महाराष्ट्राचा अभिमान हा वाढतानाच दिसेल, तो अभिमान कधी कमी होणार नाही. किंबहुना तुम्हीही अतिशय अभिमानानं आम्ही त्या महाराष्ट्रातनं येतोय की ज्या महाराष्ट्राने हे सगळं करून दाखवलं, अशा पद्धतीचा महाराष्ट्र घडवण्याचा प्रयत्न आमचा आहे. मी या सगळ्या प्रयत्नांमध्ये तुमच्या सहभागितेची आभारी मानतो आणि अधिक सहभागिता ही तुमच्याकडनं अपेक्षित आहे अशा पद्धतीनं आपल्या सर्वांना विनंती करतो. आज बृहन महाराष्ट्र मंडळाने हे जे काही अतिशय सुंदर, अतिशय भव्य आणि अतिशय मला असं वाटतं हृदयस्पर्शी अशा प्रकारचं जे स्वागत केलेलं आहे त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आपण सर्व लोक छत्रपती शिवरायांचं नेहमीच त्या ठिकाणी उल्लेख करतो. छत्रपती शिवरायांनी आपल्याला जे तेज दिलं आहे, आपल्याला जी राष्ट्रभक्ती दिलेली आहे, छत्रपती शिवरायांनी जो विचार आपल्याला दिलेला आहे तो अतिशय व्यापक अशा प्रकारचा विचार आहे. त्यामुळे जे लोक छत्रपती शिवरायांना मानतात त्या सगळ्यांना नेहमी नेतृत्वच करावं लागेल. त्यांच्यावर ही जबाबदारी असेल इतरांना सोबत घेऊन चालण्याची, त्यांच्यावर जबाबदारी असेल इतरांनाही विकासाकडे नेण्याची. आणि म्हणून मला विश्वास आहे की संपूर्ण भारताला आपण मराठी जन हे भारताचा स्वाभिमान बनू, भारताचा अभिमान बनू आणि या सगळ्या विकासाच्या वाटचालीमध्ये आपण सगळे एकत्रितपणे सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जाऊ हा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो. विशेषतः आमचे जे छोटी छोटी मुलं या ठिकाणी आलेली आहेत त्यांचं अतिशय मनापासून कौतुक करतो की ते बिचारे तेही रात्रभर जागे आहेत आणि तरी देखील त्यांच्याही उत्साहात कुठे कमतरता आलेली नाही, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि दुसरं तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राचं सरकार आणि मुख्यमंत्री कार्यालय हे तुमचं हक्काचं घर आहे हे लक्षात ठेवा. कुठल्याही गोष्टीकरता तुम्ही आमच्याशी कनेक्ट होऊ शकता हे देखील मी या ठिकाणी अधोरेखित करू इच्छितो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. दावोस वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम या ठिकाणी यावेळेस बोलबाला राहील तो महाराष्ट्राचाच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय.